Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त चंद्रकांत औशीकर यांचा अनोखा उपक्रम. रिमांड होम येथे विद्यार्थ्यांना स्नेहभोजन. नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते तथा व्यावसायिक चंद्रकांत औशीकर यांच्या वतीने रिमांड होम येथे विद्यार्थ्यांना स्नेहभोजन ठेवण्यात आले होते. तर भागवत कुरधणे यांच्या वतीने शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. नेत्यांचा वाढदिवस म्हटलं की प्रत्येक कार्यकर्ता केक कापतो, फ्लेक्सबाजी करतो, परंतु औशीकर यांनी मित्रपरिवारासमवेत समाजोपयोगी उपक्रम राबवत अनोखा संदेश दिला. याप्रसंगी मयूर उर्फ बाली बांगरे, सागर ठुमणे, प्रशांत हातनूरकर, गणेश औशीकर, अंकुश औशीकर, राजेश औशीकर, सचिन झारखंडे, संभा नामदे, अरुण औशीकर, दत्ता दहीहंडे, ठकन औशीकर, यमाजी दहीहंडे, निलेश खताळ, भाऊ औशीकर, शंकर मिसाळ, योगेश दहीहंडे, किशोर दहीहंडे, दीपक औशीकर, मनोज औशीकर, रोहन औशीकर, हर्षल शिरसाट, शंकर औशीकर, राहुल औशीकर, दत्ता औशीकर, किशोर औशीकर, रमेश बहिरवाडे आदी मित्रपरिवार उपस्थित होता.
संग्रामभाईंचा वाढदिवस आहे. 39 पूर्ण होऊन 40मध्ये पदार्पण केलं. त्याबद्दल दरवर्षी मी भैयांच्या वाढदिवसानिमित्त आणि काकांच्या वाढदिवसानिमित्त रिमांड होमला जेवण देत असतो. यावर्षी बी केलं. त्यामुळे इथं सर्व जमलेले निलेश शेठ बांगरे, मिसाळ साहेब, शंकर अण्णा, कोणाचे नाव घेत नाही, सर्वांचे समजून घ्या सर्व.
आज 12 जून. 12 जून म्हणजे आपल्या अहिल्यानगर शहरासाठी आनंदाचा दिवस. तो म्हणजे आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके व कर्तृत्ववान आमदार संग्रामभैया जगताप यांचा वाढदिवस. आणि याच वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे सर्वांचे मार्गदर्शक चंदूभाऊ औशीकर यांनी रिमांड होम येथे गोरगरीब मुलांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि तसेच त्या मुलांच्या पुढील शैक्षणिक कामासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलेले आहे. आमदार संग्रामभैया जगताप यांचं नेहमीच सांगणं असतं आम्हाला की माझा वाढदिवस हा समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, समाजातील प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत, गोरगरीब लोकांपर्यंत माझा वाढदिवसाचं औचित्य साधून तिथपर्यंत आपण गेलो पाहिजे, अशीच नेहमी शिकवण आम्हाला संग्राम भैयांची असती. आणि आज या वाढदिवसानिमित्त समस्त जमलेल्या मित्रपरिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.